नमस्कार. आज आपण एका खूप वैयक्तिक अनुभवावर बोलणार आहोत. शीर्षक आहे स्वामींच्या कृपेचा अनुभव, श्रद्धा आणि मार्गदर्शनाचा प्रवास.
हो, म्हणजे आयुष्यात जेव्हा खूप कठीण प्रसंग येतात तेव्हा श्रद्धेतून कसा मार्ग सापडतो याचे हे एक उदाहरण आहे.
बरोबर. चला तर मग हा अनुभव जरा सविस्तर पाहूया. काय होतं सुरुवातीला?
सुरुवातीची परिस्थिती म्हणजे अम, बरीच बिकट होती असं दिसतंय. म्हणजे अभ्यासात मन लागत नव्हतं, खूप म्हणजे खूपच मानसिक अस्वस्थता होती आणि पुढे काय होणार याची चिंता.
हां, म्हणजे एक प्रकारचा गोंधळ आणि निराशा, बरोबर?
अगदी. अनेक महिने हे असंच चालू होतं म्हणे. अभ्यास तर होतच नव्हता आणि मग अशा वेळी त्यांनी स्वामींचं स्मरण करायला सुरुवात केली.
ओके.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली. स्रोतात म्हटलंय की नाव घेतल्यावर शांत झोप लागली आणि सकाळी उठल्यावर मन एकदम हलकं झालं होतं. म्हणजे हा श्रद्धेतून शांतता मिळण्याचा पहिला अनुभव असावा.
अच्छा, म्हणजे प्रार्थनेचा किंवा स्मरणाचा थेट मानसिक परिणाम जाणवला असं म्हणायचंय?
हो, अगदी तसंच.
आणि मग अ, यानंतर लगेच सगळं सुरळीत झालं की हळूहळू बदलले?
नाही, लगेच नाही. अनुभवानुसार बदल हळूहळू झाला, पण निश्चितपणे झाला. अभ्यासात परत लक्ष लागायला लागलं.
हम्म.
एवढंच नाही तर असंही म्हटलंय की योग्य वेळी योग्य लोकांकडून मदत मिळाली, मार्गदर्शन मिळालं.
अच्छा.
आणि जी एकटेपणाची भावना होती ना आधी, ती कमी झाली. असं वाटायला लागलं की स्वामी आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळे आत्मविश्वास वाढला असं दिसतंय.
हो, ही सोबत असण्याची भावना खूप महत्वाची ठरते अशा वेळी.
आणि मग तो एक विशिष्ट प्रसंग घडला ना, ज्यामुळे हा विश्वास अजूनच पक्का झाला.
हो, तो खूप महत्वाचा भाग आहे या अनुभवातला. एक काहीतरी महत्वाचं काम ठरलेलं होतं, पण ते ऐनवेळी रद्द झालं.
अरे रे, मग तो खूप वाईट वाटला असेल.
साहजिकच खूप निराशा आली असेल, कदाचित राग पण आला असेल. पण गंमत पुढे आहे. काही दिवसांनी असं कळलं की जर ते काम झालं असतं ना, तर काहीतरी मोठं नुकसान झालं असतं, आर्थिक किंवा अजून काहीतरी.
अरे वाह, म्हणजे जे झालं ते एका अर्थी चांगलंच झालं. अगदी. आणि याच घटनेनंतर तो विश्वास दृढ होला की स्वामी जे करतात ते आपल्या चांगल्यासाठीच असतं.
म्हणजे फक्त चांगल्या गोष्टीच नाही, तर ज्या गोष्टी आपल्याला सुरुवातीला वाईट वाटतात किंवा अनपेक्षित असतात, त्यांच्या मागे पण काहीतरी कारण असू शकतं, हा दृष्टिकोन तयार झाला.
हो, बरोबर, अगदी बरोबर. घटनांकडे बघण्याचा एक वेगळा, जास्त सकारात्मक दृष्टिकोन मिळाला असं म्हणू शकतो आपण.
हम्म.
म्हणजे हा फक्त श्रद्धेचा नाही, तर दृष्टिकोन बदलण्याचा पण प्रवास आहे. स्वीकारण्याची वृत्ती वाढली.
नक्कीच. तर या अनुभवातून आपण काय शिकू शकतो? मुख्य म्हणजे कठीण परिस्थितीत श्रद्धा कशी आधार देते, मार्ग दाखवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन कसा देते.
हो.
सुरुवातीची जी अस्वस्थता होती ती जाऊन एक प्रकारची खात्री आणि दिशा मिळाल्याचं दिसतंय.
म्हणजे थोडक्यात अडचणी आणि गोंधळातून सुरुवात करून स्वामींवरील विश्वासामुळे मिळालेली स्पष्टता आणि समाधान असा हा प्रवास आहे. अगदी.
आणि हा अनुभव आपल्याला एका विचाराला प्रवृत्त करतो. कधीकधी आपल्या आयुष्यात अचानक काहीतरी बदल होतात, काहीतरी रद्द होतं.
हं.
आपल्याला वाटतं हे वाईट झालं, पण श्रद्धेच्या नजरेतून पाहिलं तर कदाचित ते बदल आपल्या संरक्षणासाठीच असू शकतात, नाही का?
खरंय. यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे. आणि जसं त्या अनुभवाच्या शेवटी.